पोलीस स्टेशन तपासणी भेट देत मुक्तानगर पोलीस स्टेशनला दरवर्षी जे पोलीस अधीक्षक किंवा अपर पोलीस अधीक्षकाचं जे वार्षिक तपासण असतात त्याच्यासाठी मी आता आलेलो आहे आणि ओव्हरऑल मी रिव्ह्यू घेतला आणि ओव्हरऑल रिव्ह्यू मध्ये तिथलं जे सुशोभीकरण चांगल्या पद्धतीने केलेलं आहे जे जुने रेकॉर्ड्स होतात जे नाश करायचं होतं ते नाश केलेलं आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये खूप मोठा मुद्देवाल पडून होते त्याच्यापैकी अर्ध किमान ते एक अर्ध निर्गती करण्यात आलेलं आहे ओवरऑल पोलीस स्टेशनचा कामगिरी चांगला आहे आणि जे रेकॉर्ड्स पण चांगल्या पद्धतीनं त्यांनी सॉर्टिंग केलेलं आहे आणि चांगलं लेबलिंग वगैरे करून ठेवलेलं आहे आणि त्याच्यासोबत क्राईमचं देखील आम्ही रिव्ह्यू घेतलेला आहे क्राईममध्ये देखील त्यांचं पेंडन्सीमध्ये घट झालेलं आहे आणि खास करून ही जे खुरा काकोडा आहे ते एरियामध्ये जे चिटिंगचं प्रकरण आहे त्याच्यावरती देखील आम्ही रिव्ह्यू घेतला आणि ते चिटिंग थांबवण्यासाठी आम्ही एक स्पेशल स्क्वॉड करण्यात आलेलं आहे त्या स्पेशल स्कॉडमध्ये पी एस आय बोसवापी आणि त्याच्यासोबत पाच मुक्तनगर पोलीस यांचा कर्मचारी आणि पाच एल सीबीचे कर्मचारी देण्यात आलेले आहे आणि स्पेशल स्क्वॉडचं काम हे राहणार आहे जे ऑलरेडी घडलेले गुन्हा फाय जे आरोपी आहे त्यांना अटक करणं आणि भविष्यात अशा कोणी करणार नाही त्यांना प्रिव्हेंट करणं आणि त्याच्यामध्ये जे कोणी म्हणजे चिटिंगच्या प्रकरणामध्ये काही लोकांनी रील्स बनवतात काही लोकांनी कार्ड पुरवतात काही लोकांनी तिथे आलेल्या लो लोकांवरती हल्ला करून त्याच्याकडनं पैशाच्या लुटमार करतात ही सर्व प्रकारचा लोकांचा अभ्यास करायचा आणि त्याच्या सर्व लोकांना कायदेशीर पद्धतीने कशा आलं गाय येईल ही सर्व प्रकारचं काम होईल थँक्यू